माजी मुख्यमंत्री पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जनसंवाद यात्रा सावंतवाडीत झाली. मोठ्या संख्येनं ठाकरे शिवसेनेचे सैनिक उपस्थित राहिले होते. यावेळी ठाकरेंचे सैनिक मंत्री केसरकरांवर बरसले.
चंदीगडमध्ये महापौराच्या इलेक्शनला जेव्हा काँग्रेस आणि आपला वीस मतं पडतात आणि बीजेपीला बारा मतं पडतात, त्यावेळेला तो निवडणूक अधिकारी आठ मतं हाताने बाद करून सरळ त्यांच्या माणसाला महापौर बसवतो. काय चाललंय? लोकांच्या मतांचा हा आदर आहे की अनादर आहे की होळी आहे? हा सगळा विचार तुम्ही करायची गरज आहे. ईव्हीएमचा घोटाळा आहेच, पण त्याचबरोबर यांची जी काही लोकशाहीची जी पायमल्ली चाललेली आहे ती पायमल्ली थांबवायची असेल तर आता उठा, जागे व्हा आणि संघर्ष करा. हा बाबासाहेबांचा मंत्र आपल्याला जपायचा आहे. कारण तुम्ही नीट बघितलात तर संविधान असेल, लोकशाही असेल, सगळ्याचं वाटोळ ह्या लोकांनी केलेलं आहे.
आज संपूर्ण देशामध्ये जर बघितलं तर तोडाफोडा राज्य करा अशा प्रकारची रीती या त्यांची आहे. काल तर बघितलं की झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना, ज्या व्यक्तीला संपूर्ण झारखंडने स्वीकारलं, ज्या व्यक्तीवरती संपूर्ण झारखंड राज्याची जबाबदारी दिली, त्या झारखंडच्या मुख्यमंत्र्याला यांनी तुरुंगात डांबलं. कशाखाली? ईडी खाली. मग ती चौकशी करायची, मग शिवसेनेचा असेल चौकशी करायची, ईडी करायची, आतमध्ये दाबायचं. आज दिल्लीचे मुख्यमंत्री आदरणीय केजरीवाल यांची चौकशी चालू आहे. केजरीवाल जात नाही, हे काय करणार आहेत? तुरुंगात डांबणार आहेत. पण लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो, ज्यावेळी आपली ह्या देशामध्ये सत्ता येईल त्यावेळी ह्यांच्यासाठी तुरुंग अपुरे पडतील, एवढे हे तुरुंगामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही.
शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट न होता उत्पादन खर्चात दुप्पट झालेला आहे. शेतकरी आज आहे त्या ठिकाणी चाललेला आहे. मला वाटतं आज या देशामध्ये निश्चित तुमचं आमचं हिंदूंचं दैवत असलेलं अयोध्येचं राम मंदिर झालं असेल, आज मुंबईचं असलेलं सर्व मार्केट आज हैदराबादला त्या ठिकाणी अहमदाबादला जात आहेत, बुलेट ट्रेन अहमदाबादला जात आहेत. पण जो शेतकरी जो शेतकरी आज अन्नदाता आहे, या अन्नदाता शेतकऱ्याजवळ बघायला आज या राज्य सरकारला वेळ नाही आहे, केंद्र सरकारला वेळ नाही आहे. आज तुम्हाला एक फक्त गाजर दाखवलं आहे, किसान सन्मान योजना तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपये देण्याचं काम करतात. हे सहा हजार रुपये देण्याचं काम या खताच्या किमती वाढवलेल्या आहेत. आज तुम्हाला जे सांगतात प्रधानमंत्री घरकुल योजना, तीनशे स्क्वेअर फीटचं घर आज त्या ठिकाणी एक लाख वीस हजार रुपयाचं होत असेल तर कोणी या ठिकाणी सावंतवाडीतनं यावं आणि सांगावं की एक लाख वीस हजारामध्ये तो घर त्या ठिकाणी बांधू शकतो आहे. आणि म्हणून आज दिशाभूल करण्याचं काम, आज शेतकऱ्यांची दिशाभूल करून शेतकऱ्यांना आज गरिबीत ठेवण्याचं काम आज या केंद्र सरकारने केलेलं आहे.
आपण बघत असाल, ही लढाई आता शिवसेनेची झाला राहिली नाही आहे, ही लढाई आता लोकप्रतिनिधींची राहिली नाही, तर ही लढाई महाराष्ट्र विरुद्ध गुजरातची झालेली आहे.
आज आपण बघितलं असाल की मुंबईतले अनेक उद्योग, आज महाराष्ट्रातले अनेक उद्योग हे गुजरातला पळवले जातात आणि मिंदे सरकार आणि भाजपचे इथले नेते या ठिकाणी मूग गिळून गप्प राहतात. आपला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सुद्धा पाणबुडी प्रकल्प आता गुजरातला या ठिकाणी हलवला जातोय. आज आपण मुंबईतले कोण लोक शिवसेनेवर टीका करतायत, कोण लोक मराठी माणसावर टीका करतायत? नवनीत राणा असून देत, भुंडूपचा भांडूपचा किरीट सोमय्या असून देत, ही अशी अनेक मंडळी आहेत जी मराठी माणसाविरुद्ध ह्या गुजराती लोकांची एवढी ताकद झाली आहे की आज गुजरातमध्ये मुंबईवर राज्य करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आणि म्हणून आपल्याला ही लढाई जिंकायची आहे, ही लढाई लढायची आहे. परंतु आज आपण बघितलं असेल बोर्ड सगळीकडे मोदी सरकार, खरं तर याला प्रखर विरोध महाराष्ट्रामध्ये असं एकमेव राज्य असेल की ज्या राज्यामध्ये या मोदी सरकारच्या फेरीला किंवा मोदी सरकारच्या चित्ररथाला प्रखर विरोध झाला. लोकांनी प्रश्न विचारले, लोकांनी त्यांच्या पुढे शेवटी शेवटी लोकांना या मोदी सरकारच्या रॅली पुढे पोलीस घेऊन या ठिकाणी फिरावे लागले. हीच खरं तर मोदी सरकारची जनतेमधली असलेली किंमत आहे. आज एखादे प्रश्न विचारायचे आहेत, दहा वर्षापूर्वी आश्वासन काय दिलं होतं आपल्याला की प्रत्येकाच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपये देतो, प्रत्येकाला घर देतो म्हणून, परंतु हे प्रश्न बाजूला राहिले. आणि आज राम मंदिर असून देत, खरं तर हिंदू मुस्लिम असून देत, आपल्यातले आले त्यांचे ईडी आणि सीबीआय चौकशी बंद, आपल्यामध्ये आले तर ते मुस्लिम राष्ट्रप्रेमी आणि आपल्यातनं विरोधात असले तर ते मुस्लिम राष्ट्र विरोधी अशी भूमिका मांडतायत. आपल्या माहिती की कणकवलीमध्ये असून देत, वेंगुर्ल्यामध्ये असून देत, यांच्यातल्या काही लोकांना भडकवण्याचं काम ही मंडळी करतायत. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता ही एकदम सधन आहे, साक्षर आहे, ती अशा भूलथापांना बळी पडणार नाही.
पक्षप्रमुख उद्धवजी ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले आणि प्रथमतः ते ज्यावेळेला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले त्यावेळेला जे आजपर्यंत आमदार होऊन मंत्री होऊन केवळ रवणीवर बसण्याचं काम ज्यांनी केलं, उभवलं काहीच नाही, ते मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल तसंच सडवून टाकलं, तो डोळ्याचा चष्मा गेला, तो अँटिना गेला, सगळं काय गेलं. परंतु ह्या जिल्ह्यामध्ये उद्धवजी आल्यानंतर केवळ आणि केवळ उद्धव साहेबांनी घोषणा केली नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक महत्त्वाचं जे देणगी दिली ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कधी होणार नव्हतं ते या उद्धव साहेबांच्या रूपाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालं. आणि मला अभिमानाने सांगतोय की, की आज जवळ तीनशे विद्यार्थी त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये डॉक्टर्स बनतायत. दर वर्षाला शंभर नवीन विद्यार्थी येत आहेत आणि येत्या काही महिन्यामध्ये त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची सुंदरशी इमारत सुरू करणार आणि या कोकणातील देवदेवतांच्या आशीर्वादाने ज्या सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा सुरुवात उद्धव साहेब आपण केलेली आहेत त्या महाविद्यालयाच्या इमारतीचं भूमिपूजन मुख्यमंत्री म्हणून आपल्याच हस्ते होईल याबद्दल मला खात्री आहे.
तसं आज या सिंधुदुर्ग जिल्ह्याला आदित्यजी ठाकरे यांच्याकडून सुद्धा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून खूप मोठा निधी आला. या रस्त्यासाठी, जल पाण्यासाठी, सिंधुदुर्गाच्या सर्वांगीण विकासासाठी पक्षप्रमुख नव्हे तर आपल्या परिवारातले म्हणून, कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव साहेब तुम्ही पहिल्या दिवसापासून, आदित्यजी सुद्धा पहिल्या दिवसापासून या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीकरवरचे प्रेम करताय. आज त्यातल्या त्यात आनंदाची गोष्ट आहे की आज हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी तुम्ही आपला परिवार मानलाय आणि त्या परिवारातल्या लोकांना भेटायला आपण सपत्नीक म्हणजे रश्मी वहिनींसोबत या सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरीमध्ये आलात, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आपल्या कुटुंबाच्या प्रती, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या प्रती हा कोकणी माणूस आजही तेवढाच कृतज्ञ आहे आणि शेवटपर्यंत त्या आपल्या मातोश्रीची इमाने इतबारे एकनिष्ठ राहील, यामध्ये कोणतीही शंका नाही.
देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेच्या राज्यात आपलं काय होईल, कारण काल भर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय जनता पार्टीच्या एका आमदाराने शिंदेच्या एका शहर प्रमुखावर गोळ्या घातल्या. पोलीस त्याच्यावर गोळ्या घालू शकले नाहीत, कारण कायदा आड येतो त्यांना, त्याला पोलिसांना त्याला न्यायालयापर्यंत न्यायचं आहे. त्यामुळे जे शिवसेनेला गुंडशाही म्हणत होते, जे महात्मा गांधींचा उल्लेख करत होते, त्यांना मला या गांधी मैदानामधून सांगायचं आहे की अरे भाजपवाल्यांनो, तुमच्यामुळे काल एकाला शिंदेच्या किंवा एका महाराष्ट्रीयन माणसाला हेराम म्हणावं लागलं. आणि आपल्या जिल्ह्यातही आहेत काय लोक, ते सांगतात माझा बाप सह्याद्रीला बसलाय, त्यांच्याकडे पिस्तूल आहे. म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेची गोष्ट शिवसेनेला सांगणारे, दगड मारणारी शिवसेना असे, फक्त दगड मारायला शिकवलं असे शिवसैनिक असे म्हणणाऱ्या नारायण राणे साहेबांना मला विचारायचं आहे, काल जो काय त्या अंबरनाथमध्ये कल्याणमध्ये प्रकार झाला त्याचा आपण वर्णन कसं करणार? ते लोकशाहीला कुठे घेऊन चाललात? त्याच्यात तुमचा आमदार होता, त्याच्यात तुमच्या सत्ताधारी पक्षाचा पदाधिकारी होता. तर सरकार दिवसेदिवस गुंडशाहीकडे चालले आहे. एका अदृश्य मशीनच्या आधारे, ज्या मशीनची बटणं फक्त शहा आणि मोदींकडे आहेत, कुठचाही गुन्हा करा, किती रुपये खा, सत्तर हजार कोटीचा तुमच्यावर आरोप होऊ देत, एक हजार कोटीचा आरोप होऊ देत, तुम्ही नमो म्हणा, भाजपमध्ये जा, दुसऱ्या दिवशी तुम्ही मंत्रिमंडळात.
आमच्या इथल्या मंत्र्यांनाही मला तेच सांगायचं आहे, जी लढाई लढायची आहे पुढची ती शिवसेनेसाठी नाही, ती काँग्रेससाठी नाही, ती राष्ट्रवादीसाठी नाही, तर महाराष्ट्र वाचवण्यासाठी. महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातला गेले. तुम्ही सांगता आम्ही रोजगार वाढवला, दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या देणार होत्या, म्हणजे आतापर्यंत अठरा कोटी नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या. याचा अर्थ या सभेतला प्रत्येक माणूस चांगल्या नोकरीला असा होतो. पण जर प्रत्यक्ष स्थिती पाहायला गेलात तर गावोगाव बेकारांचे, नोकरी नसलेल्यांचे, धंदे नसलेल्यांचे तांडेच्या तांडे फिरतात आणि या पापाचे जबाबदार देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री आणि संबंधित सगळे भाजपचे पदाधिकारी आहेत असं मला वाटतं.
परंतु संपूर्ण देशामध्ये असा एकमेव जिल्हा आहे की ज्याची स्वतंत्र भाषा आहे, तो आपला सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भाषेप्रमाणे एकच प्रश्न विचारतो, तुम्ही कसे असोस, बरं होयस ना, लढूक तयार आहात ना? ठीक आहे, उद्धव साहेब आदेश द्यायला आलेले आहेत, लढायला तयार आहात ना, ते तयार राहा असं सांगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.